त्यांनी मागं घेतला तो.
आणि तो मागे घेतला. मात्र आता भाजपचे नेते प्रामुख्याने नितेश राणेंनी त्यांची जीभ काढून देऊ असे वक्तव्य करणं म्हणजे कुठंतरी ही परिस्थिती चिघळण्यासारखं आहे.
नाही, एक आहे बघा, मराठवाड्यामधली किंवा त्या विभागामधली किंवा माननीय मनोजदादांची सुद्धा बोलण्याची शैली जर आपण बघितली तर आपण बघता ती नेहमीच अशा पद्धतीनं, म्हणजे त्यांचं थोडं ग्रामीण बाजातलं ग्रामीण बाज असणारं बोलणं आहे. त्यामुळे बोलण्याच्या ओघात कदाचित त्यांना तसं बोलायचं नव्हतं पण ते बोलून गेले. पण त्यांच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा ते लगेच म्हटले मी माफी मागतो, मला मला असं बोलायचं नव्हतं, आणि जर माझ्याकडनं चुकून शब्द गेला तो शब्दसुद्धा त्यांनी मागं घेतला. त्यामुळे त्यांनी झालेली चूक दुरुस्त केलेली आहे.
अ, शेवटचा प्रश्न, भंडाऱ्याचे पालकमंत्री अचानक बदलले गेलेत, पंकज भोयरेंना हे केलेलं आहे, तर नक्की काय याबाबत?
नाही, प्रशासनातली बाब आहे. बघा, कुठं कुणाला पालकमंत्री ठेवायचं, कुठं कुणाला सहपालकमंत्री करायचं, हा सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांचा आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आहे. तिथल्या काही काही विषय आले असतील माननीय सी एम साहेबांच्या, डी सी एम साहेबांच्या समोर, आणि त्यातनं चर्चा करून ह्या तिघांनी काही निर्णय घेतला असेल, ही दैनंदिन बाब आहे. त्यामुळे त्याचं त्याचं काय म्हणजे असा फार मोठा काय बदल केला अशातला भाग नाही. या तिघांनी मिळून चर्चा करून तो निर्णय घेतलेला आहे.